दिवाळी सणानिमित्त डी.के. हेरेकर ज्वेलर्स यांच्या वतीनं सामाजिक बांधिलकी जपत नार्वेकर गल्ली व गवळी गल्ली परिसरात असलेल्या बकरी मंडई येथील सरकारी मराठी माध्यम शाळा क्रमांक 22 मधील 60 ते 65 विद्यार्थ्यांना फराळ तसेच मिठाईचं वाटप करण्यात आलं. विशेष म्हणजे हेरेकर ज्वेलर्सच्या दुसऱ्या शाखेच्या पहिल्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून हा उपक्रम मंगळवारी आयोजित करण्यात आला होता. प्रारंभी केक कापून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली.
सर्वांना धन्यवाद.
बबन बोबे मित्रमंडळ यांच्या माध्यमातून व डी.के. हेरेकर ज्वेलर्सच्या सहकार्याने हा महत्त्वपूर्ण उपक्रम यशस्वीरित्या पार पडला. यावेळी डी.के. हेरेकर ज्वेलर्सचे संस्थापक दिलीप हेरेकर, अतुल हेरेकर आणि ओमकार दिलीप हेरेकर हे प्रामुख्याने उपस्थित होते. सामाजिक कार्याची ही परंपरा कायम ठेवण्याचा मानस हेरेकर परिवाराने यावेळी व्यक्त केला.
डी.के. हेरेकर ज्वेलर्सच्या दुसऱ्या शाखेला एक वर्ष पूर्ण झाल्यामुळे आपण इकडे सगळे जमा झालेलो आहे. बरेचसे कष्ट करून बाबा, आम्ही यांना सगळे आम्ही बाबा म्हणतो, बाबांनी हे दुकान उभं केलंय. त्याच्या मागोमाग अतुल हेरेकर आणि ओंकार हेरेकर या दोघांचा हात आहे. असंच हे यश त्यांना लाभून दे. आज दुसरी पिढी आहे, थोड्या वर्षात तिसरी आणि चौथी पिढी पण चालू होते पिढी. सहकार अशी आमची अपेक्षा आहे.